रामकृष्ण हरी मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मंडळी, रोज तोच तोच डाळ भात खाऊन कंटाळा आलाय ना? चला तर मग आज तुमच्यासाठी खास बनवूयात दालचा राईस इन हैदराबादी स्टाईल. दालचा बनवण्यासाठी मी इथे अर्धी वाटी मुगाची डाळ, अर्धी वाटी मसूर डाळ, अर्धी वाटी तुरीची डाळ आणि 3 चमचे हरभऱ्याची डाळ घेतली आहे. या सर्व डाळी स्वच्छ धुवून त्यामध्ये थोडंसं पाणी, हळद आणि मीठ घालून मी कुकरची एक शिटी काढून घेणार आहे. दालच्यासाठी इथे मी पालक, मेथी, चुका आणि दुधी भोपळा घेतला आहे. या सर्व भाज्या बारीक कट करून घ्यायच्या आहेत. दालच्यामध्ये आपण चिंचेचा कोळ घालणार आहोत. त्यासाठी मी इथे काही चिंच पाण्यामध्ये भिजत ठेवली आहे. फोडणीसाठी मी इथे कढीपत्ता, कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर घेतली आहे. त्यानंतर एका पातेल्यामध्ये मी थोडंसं तेल घेतलं आहे आणि आता यामध्येच मी 1 चमचा तूप देखील घालणार आहे. तेल तूप चांगले तापले की त्यामध्ये जिरं, मोहरी, तेजपत्त्याचं एक पान, दालचिनीचा एक छोटा तुकडा, 2-3 काळी मिरी आणि 2-3 लवंगा घातल्या आहेत. त्यामध्येच मी थोडासा कढीपत्ता टाकला आहे आणि कांदा घालून घेतला आहे. यामध्ये थोडंसं हिंग, अद्रक, लसूण याची पेस्ट घातली आहे आणि आता या मिश्रणामध्येच आपण थोडंसं टोमॅटो घालून घेणार आहोत आणि चांगलं परतून द्यायचं आहे. टोमॅटो चांगले परतून झाले की यामध्ये आपण हळद, लाल तिखट आणि दालचा मसाला घालणार आहोत. तुमच्याकडे दालचा मसाला नसेल तर त्याऐवजी तुम्ही थोडासा गरम मसाला आणि सांबार मसाला देखील घालू शकता. हे मसाले घातल्यानंतर चांगले तेल सुटेपर्यंत हे मिश्रण परतून घ्यायचं आहे. मसाले परतून झाले की त्यामध्ये आता आपण बारीक चिरलेल्या सर्व भाज्या घालून घ्यायच्या आहेत. या सर्व भाज्यामुळे दालच्याची टेस्ट अप्रतिम लागते. या पद्धतीने जर तुम्ही एकदा दालचा बनवला तर मला खात्री आहे तुम्ही परत परत बनवून हा दालचा राईस नक्की खाल. या सर्व भाज्या घातल्यानंतर आता यामध्ये मी थोडंसं पाणी आणि मीठ घालून झाकण ठेवून या सर्व भाज्या व्यवस्थित शिजवून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता इथे सर्व भाज्या छान शिजल्या गेल्या आहेत आणि आता यामध्येच आपण घालणार आहोत शिजवलेली डाळ. डाळ पातळ करण्यासाठी मी इथे थोडंसं गरम पाणी घालून घेतलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ही डाळ घट्ट किंवा पातळ ठेवू शकता. चवीनुसार मीठ आणि चिंचेचा कोळ घालून डाळीला एक छान उकळी घ्यायची आहे आणि आता त्यानंतर मी वरतून थोडीशी कोथिंबीर घालणार आहे. चला तर मग आपला दालचा तयार आहे. आता राईस बनवण्यासाठी मी इथे बिर्याणीसाठी जो तांदूळ वापरला जातो ना, तो 1.5 ग्लास तांदूळ घेतला आहे. स्वच्छ धुवून तो भिजत ठेवला आहे. इथे मी कुकरमध्ये थोडंसं तेल आणि तूप घेतलं आहे आणि यामध्येच थोडेसे आपण खडे मसाले देखील घालणार आहोत. यामध्ये मी आता 1 चमचा जिरे, 1 तेजपत्त्याचं पान, 2-3 लवंगा, 2-3 काळी मिरी आणि 2 हिरव्या विलायच्या घालून घेतल्या आहेत.
यामध्ये मी आता पातळ उभा चिरलेला कांदा घालून घेणार आहे आणि चांगला परतून घेणार आहे. हा कांदा चांगला परतला की त्यामध्ये भिजवलेले तांदूळ घालायचे आहेत. तांदूळ चांगले मिक्स करून घेतले की यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घातली आहे. भात शिजवण्यासाठी तांदळाच्या दुप्पट पाण्याचा वापर करायचा आहे. मी इथे 1.5 ग्लास तांदूळ घेतला होता, त्यामुळे मी इथे 3 ग्लास पाणी घालून हा भात शिजवून घेणार आहे. यामुळे आपला भात अतिशय मोकळा होतो. यामध्येच मी आता थोडंसं मीठ आणि लिंबाची फोड घालून घेणार आहे. त्यानंतर कुकरला झाकण लावून मी इथे कुकरच्या 2 शिट्ट्या काढून घेणार आहे, म्हणजे आपला भात व्यवस्थित शिजल्या जाईल. चला तर मग गरमागरम वाफळता राईस दालच्याबरोबर खाण्यासाठी तयार आहे. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.